Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात आहे. तर सोमवारी तेरा तारीख आणि या दिवशी आहे भोगीचा सण. तर बघा, आपल्याला माहीतच आहे की नवीन वर्ष सुरुवात झालं की पहिला महत्त्वाचा सण असतो तो म्हणजे संक्रांत. खरं तर आपण तीन दिवस साजरे करतो, म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा पद्धतीनं आपण साजरी करत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगीचा सण साजरा करत असतो. आता ही भोगीचा सण साजरा करत असताना किंवा भोगी करत असताना, भोगीची भाजी बनवत असताना आपल्याला काही लक्षात ठेवायच्या आहेत, गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजेच काय, तर ह्या भोगीची भाजी बनवताना आपल्याला मग असं म्हटलं जातं की या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी आस्वाद घेतला जातो. या पदार्थांमधून आपल्या शरीराला उष्णता मिळते, ज्यामुळे शरीर आपल्याला पूर्ण वर्षभर काम करण्यास तयार राहतं. भोगीच्या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना, म्हणजे विवाहित महिला असतील तर त्यांना आपण जेवायला बोलवत असतो आणि त्यांना जेवणसुद्धा घालतो. शक्य नसल्यास आपण त्यांना ते पदार्थ घरी देतो. यालाच भोगी देणं असं म्हटलं जातं. मग भोगीच्या या सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन कपडे घालून विविध अलंकार परिधान करून दाराभोवती छान रांगोळी काढावी. या दिवशी राग किंवा एखाद्याशी भांडण न करता सणांचा आनंद घ्यावा. या दरम्यान संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. आता या सणाला देशभरात वेगवेगळी नावं आहेत. आता तमिळमध्ये या सणाला पोंगल म्हणतात, तर आसाममध्ये याला गुगली बिहू या नावानं ओळखलं जातं. पंजाबमध्ये लोहेरी, तर राजस्थानमध्ये उत्तरावण या नावानं ओळखलं जातं. आता संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येत असते. या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करावे. भोगी या सणाच्या दिवशी नवीन लग्न झालेल्या ज्या मुली असतील तर त्या या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी देखील जात असतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करत असतात. या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून भाजी बनवत असतो आणि ती भाजी ही प्रत्येकजण खात असतो, कारण ती भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम मानली जाते. भोगीची भाजी बनवत असताना आपण बाजरीची भाकरी देखील करत असतो, कारण बाजरीच्या भाकरीमध्ये उष्णता असते आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरासाठी उष्णता ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे या दिवशी बाजरीची भाकरीवर तीळ लावूनही केली जाते आणि सर्वात प्रथम ही भाजी बनवल्यानंतर याचा नैवेद्य हा आपल्याला देवघरामध्ये दाखवला जातो आणि नंतर तो आपण स्वतः ग्रहण करायचा असतो.
त्यावेळेसच याला भोगी असं म्हटलं जातं. भोगी म्हणजे भोग दाखवणे, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवणे असा त्याचा अर्थ होत असतो. तर सोमवारी म्हणजेच तेरा जानेवारीला भोगी आलेली आहे. या भोगीच्या दिवशी आपल्याला भोगीची भाजी बनवत असताना आपण खूप वेगवेगळ्या भाज्या घेतो, पण त्यामध्ये चुकूनही एक भाजी आपल्याला घ्यायची नाही. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्याला कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, कोणत्या भाज्या वर्ज्य करायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. आता भोगीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे तीळ असतात तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे, हे लक्षात ठेवा, कारण की तो आपण नैवेद्य दाखवणार असतो, त्यामुळं आपल्याला देवांना दाखवायचा असतो. आता काही ठिकाणी आंघोळ न करता स्वयंपाक बनवला जातो, परंतु भोगीच्या दिवशी चुकूनही ही चूक करू नका. आंघोळ न करता तुम्ही स्वयंपाक करू नका. सर्वात प्रथम तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि यानंतरच तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक झाला की त्यानंतर सर्वात प्रथम तो नैवेद्य काढून आपल्याला देवांना दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना भाजी ठेवायची आहे, त्यामध्ये भाकरी ठेवायची. देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्या नैवेद्यावरून तुम्हाला तीन वेळेस पाणी फिरवायचं आहे आणि पाणी फिरवत असताना नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं तीन वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे आणि नंतरच तो नैवेद्य आपल्याला घरामध्ये ग्रहण करायचा आहे. तुम्हाला या दिवशी एखाद्या सुवासीन महिलेला आपल्या घरामध्ये जेवण्यासाठी तुम्ही देखील बोलवू शकता. नसेल कोणी जेवण्यासाठी तर तिच्या घरी देऊन तुम्ही देऊ शकता ही भाजी. अशा पद्धतीनं आपल्याला ही भोगी साजरी करायची आहे. भोगीच्या दिवशी घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा, भोगीची भाजी करत असताना त्याच्यामध्ये कोणकोणत्या भाज्या आपण घेत असतो, तर काही भागांमध्ये बघा बोर टाकली जातात किंवा काही भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र केल्या जातात. तर आता त्याच्या त्याच्या पद्धतीनुसार भाज्या आपण टाकत असतो, पण त्यामध्ये प्रामुख्याने आपण ज्या भाज्या टाकतो त्यामध्ये गाजर असतं, त्यानंतर वालाची शेंग ज्याला काही ठिकाणी घेवड्याच्या शेंगा म्हटल्या जातात, बोरं, त्याचबरोबर हरभरा आणि कोथिंबीर असेल, वांगं असेल, पाव वाटाणे असतील, असे हे टाकले जातात. आता वांग्याची भाजी टाकली जाते, म्हणजेच वांग्याच्या फोडी देखील आपण त्याच्यामध्ये घालत असतो. बटाटे टाकले जातात, त्याचबरोबर मेथीची भाजी देखील केली जाते.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, त्या टाकल्या जातात. त्याचबरोबर काही ठिकाणी ऊस देखील टाकला जातो, काही ठिकाणी डिंगरे असतात ते देखील टाकले जातात. तर अशा पद्धतीनं आपण ही भाजी बनवत असतो. भाजी बनवत असताना त्यामध्ये तीळ हे आवर्जून टाकले जातात. जे पांढरे तीळ असतात तर बघा ते आपल्याला घरामध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यापासून आपल्याला भाजी बनवायची आहे. पण भाजी बनवत असताना कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. भाजी बनवत असताना किंवा भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला मांसाहार संपूर्णपणे या दिवशी वर्ज्य करायचा आहे. या दिवशी चुकूनही घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी यांचं सेवन करायचं नाही किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा आपल्याला या गोष्टींचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भाजी बनवत असताना त्यामध्ये एक शक्यतो कांद्याचं जे प्रमाण आहे तर ते संपूर्णपणे वर्ज्य केलं जातं. कांदा लसूण शक्यतो तरी टाकला जात नाही. जर तुम्हाला शक्य झालं तर कांदा लसूण तुम्ही टाकू नका. त्यानंतर जी भाजी याच्यामध्ये टाकली जात नाही ती म्हणजे मुळा जो असतो तर तो मुळा देखील याच्यामध्ये टाकला जात नाही. त्यामुळे शक्यतो करून कांदा, लसूण आणि मुळा आहे तर तो तुम्ही याच्यामध्ये टाकू नका. काही भागांमध्ये डाळीसुद्धा टाकल्या जातात, तर यामध्ये आपल्याला एक डाळ जी आहे तर ती पूर्णपणे वर्ज्य करायची आहे, तर ती म्हणजे मसुराची डाळ. आता भोगीच्या भाजीच्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी काही ठिकाणी खिचडी देखील बनवली जाते किंवा संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवली जाते. तर मसुराची जी डाळ आहे तर ती तुम्हाला या दोन दिवसांमध्ये संपूर्णपणे वर्ज्य करायची आहे. भाजीमध्ये देखील टाकू नका किंवा जर तुम्ही खिचडी बनवली असली तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही टाकू नका. जी मसुराची डाळ आहे तर ती पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायची आहे. अशा पद्धतीनं आपल्याला संपूर्णपणे ही भोगीची जी भाजी आहे तर ती बनवायची आहे. आणि या नियमांचा अंतर्गत तुम्ही जर भाजी बनवली तर नक्कीच आपल्याला जे काही त्याचे फायदे आहेत तर ते चांगले होतील. संपूर्ण भोगी ही आपल्यासाठी खूप चांगली जाईल आणि जे काही आपण वाईट कर्म केलेले आहे त्यातून आपण बाहेर पडू, त्या सर्व पापांचा नाश होईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल. तर अशा पद्धतीनं जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री Swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये सोबत नवीन एका माहितीसोबत. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.